मंडळी, ज्या वेगानं महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत ना, त्याच्या दुप्पट वेगानं आता नवीन समीकरणं आखली जात आहेत. कारण महाराष्ट्राचा श्वास असलेल्या मुंबई महापालिकेवर आता सगळ्यांना आपलं वचक ठेवायचंय. मग साम दाम दंड भेद कुठलाही मार्ग असू दे, याचीच प्रचिती देणारं मुंबईच्या राजकारणातलं एक नवं पान उघडलं जात आहे. तुरुंगातून नुकतेच बाहेर आलेले अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी यांनी स्वतः निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय. पण त्यांच्या मुली गीता आणि योगिता मात्र थेट महानगरपालिकेच्या रणांगणात उतरल्यात. हे ऐकल्यावर अनेकांना प्रश्न पडतो की या गवळी घराण्याच्या मुली नक्की कोण आहेत, त्यांचा राजकीय वारसा काय आहे आणि या प्रवेशाचा मुंबईच्या बदलत्या राजकारणावर काय परिणाम होणार आहे? कारण अरुण गवळी म्हणजे फक्त अंडरवर्ल्ड मधला डॉन नाही, तर भायखळा आणि आजूबाजूच्या मतदारसंघात अजूनही प्रभाव असलेलं नाव आहे. मग त्यांच्या घराण्याचा हा राजकीय खेळ नक्की कोणत्या दिशेला जाणार, या सगळ्याचीच सविस्तर उकल करणारा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, मुंबईतील दगडी चाळीपासून उभा राहिलेला अरुण गवळी 80-90च्या दशकात अंडरवर्ल्डमध्ये भयंकर दबदबा ठेवून होता. खंडणी, अपहरण, सुपारी, खून या गुन्ह्यात त्याचं नाव थेट घेतलं जायचं. पण दुसरीकडे त्याच भागातील लोकांसाठी गवळी हा आपला माणूस म्हणूनही ओळखला जायचा. गरीब श्रीमंतांच्या प्रश्नात मदत करणारा, दगडी चाळीच्या लोकांना आधार देणारा नेता अशी वेगळी प्रतिमाही त्यानं उभारली. याच मिश्रणातून गवळींनी थेट राजकारणात प्रवेश केला आणि चिंचपोकळी विधानसभा मतदारसंघातून 2004 ते 2009 दरम्यान ते आमदार झाले. पण 2007 मध्ये ShivSena नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येप्रकरणी त्यांना जन्मठेप झाली. त्यानंतर तब्बल 17 वर्ष ते नागपूर तुरुंगात होते. सप्टेंबर 2025 मध्ये त्यांना जामीन मिळाला आणि बाहेर पडताच त्यांनी स्पष्ट केलं की ते स्वतः राजकारणात उतरणार नाहीत. पण याच वेळी त्यांनी आपल्या घराण्याला मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या दोन्ही मुली गीता आणि YogitaGawli या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत अशी त्यांनी घोषणाच करून टाकली. गीता गवळी ही थोरली कन्या, जी आधीच 2017 मध्ये महापालिकेत नगरसेविका म्हणून निवडून आली होती. तिचं स्थानिक नेटवर्क मजबूत आहे. काही दिवसांपूर्वी ती भाजपमध्ये जाणार अशी चर्चा रंगली, पण तिनं ती फेटाळून लावली. तरीही भाजप नेते AshishShelar यांची घेतलेली भेट या चर्चांना अजूनच खतपाणी घालून गेली. म्हणजेच उघड प्रवेश नसेल तरी गुप्त युतीच्या शक्यता नाकारता येत नाहीत. तर धाकटी मुलगी YogitaGawli व्यवसायाने वकील आहे आणि करा फाउंडेशन या NGO द्वारे सामाजिक काम करते. ती पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात उतरतीये. योगिता ही प्रभाग क्रमांक 204 मधून उमेदवार आहे. हीच जागा आधी अखिल भारतीय सेनेच्या वंदना गवळींकडे होती, पण त्या शिंदे गटात गेल्यावर योगिताला उमेदवारी देण्यात आली. योगिता ही सिने अभिनेता अक्षय वाघमारेची पत्नी आहे, त्यामुळे तिच्या उमेदवारीला वेगळा दृष्टिकोनही मिळतोय.
आता अखिल भारतीय सेना हा अरुण गवळींनी स्थापन केलेला पक्ष भायखळा आणि आसपासच्या मर्यादित भागातच प्रभाव ठेवतो. 2017 मध्ये या पक्षाला 2 जागा मिळाल्या होत्या, पण वंदना गवळींच्या शिंदे गटात गेल्यानं पक्ष कमकुवत झाला आणि त्यामुळं यावेळेस गीता आणि योगिता या दोघींवरच पक्षाची ताकद उभी राहिली आहे. पण खरा प्रश्न आहे, याचा फायदा कुणाला? तर बघा, मुंबई महापालिकेत सत्ता मिळवण्यासाठी भाजप पूर्ण ताकदीनं उतरलंय. ShivSena उद्धव गट आणि शिंदे गट अशा 2 गटात विभागली आहे. अशा परिस्थितीत स्थानिक नेते, घराणी, मतदार गट यांना सोबत घेणं ही भाजपची स्पष्ट रणनीती आहे. भायखळा, लालबाग, परळ, माझगाव, सात रस्ता या भागात गवळी घराण्याचा अजूनही एकनिष्ठ मतदार वर्ग आहे. 2004च्या लोकसभा निवडणुकीत गवळी हरले होते, पण त्यांना 92,000 मतं मिळाली होती. म्हणजे हा वर्ग अजूनही ठोस आहे. जर हा मतदार वर्ग भाजपकडे वळला तर महापालिकेचं समीकरण थेट बदलू शकतं आणि अर्थात याचा थेट परिणाम शिवसेनेवर होणार आहे. भायखळा हा शिवसेनेचा गड मानला जातो, पण आता जर गवळी घराण्याने भाजपमध्ये प्रवेश केला तर या प्रवेशामुळे शिवसेनेच्या गडाला धक्का बसेल. वंदना गवळी शिंदे गटात गेल्यात, गीता आणि योगिता अखिल भारतीय सेनेचं बळ वाढवतायत आणि जर भाजपने त्यांना गुप्त पाठिंबा दिला तर ठाकरे गटाला मोठा तोटा होणार हे स्पष्ट आहे. अर्थात जरी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला नाही तरी गुप्त पाठिंब्यातून महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी भाजप 2 सीट आधीच पाठिंब्यासाठी तयार करून ठेवतंय. मात्र या सगळ्या राजकीय हालचालींमध्ये लोकांच्या मनात अनेक प्रश्न घुमू लागलेत. खरंच अरुण गवळी राजकारणापासून दूर राहतील का, की मुलींच्या माध्यमातून ते पुन्हा आपला प्रभाव जिवंत ठेवणार आहेत? गीता आणि योगिता यांना मतदार कितपत स्वीकारतील आणि भाजपसोबत जर त्यांचा गुप्त करार झाला तर मुंबईचं राजकारण कुठल्या वळणावर जाणार? हे प्रकरण फक्त 2 सीट्सचं नाही तर महापालिकेच्या भवितव्याचं आहे. भाजप आपला गड मजबूत करतंय, ShivSena गड वाचवण्यासाठी झगडते, काँग्रेस राष्ट्रवादी कोठे उभं राहायचं हेच ठरवत नाहीयेत आणि या सगळ्यात गवळी घराणं पुन्हा चर्चेत केंद्रस्थानी आलंय. एकंदरीतच भायखळ्याच्या गल्लीबोळातून निघालेलं गवळी घराणं, ज्याला मुंबईनं कधी अंडरवर्ल्डचा डॉन म्हणून पाहिलं तर कधी लोकनेता म्हणून ओळखलं, आता त्याच घराण्याच्या लेकी ठरवणार आहेत की महापालिकेचं राजकारण कुठल्या दिशेला जाणार. भाजप आपली रणनीती आखून बसलंय, ShivSena आपला गड वाचवण्यासाठी झगडते, पण अंतिम निर्णय लोकांचाच असेल. गीता आणि योगिता या खरंच स्वतःचा ठसा उमटवतील का, की त्यांच्या मागे अजूनही डॅडीचीच सावली कायम राहील? या प्रश्नांची उत्तरं अजून मिळालेली नाहीत. पण इतकं नक्की की मुंबईच्या राजकारणातला हा खेळ आता अधिक रोचक होणार आहे आणि पुढची चाल कोण टाकणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, अरुण गवळींच्या गुप्त पाठिंब्याआड भाजप स्वतःची जागा मुंबई महापालिकेत सेफ करू पाहतंय का?
कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.